हे गेल्या 2-3 महिन्यापासून खरं तर आम्ही पश्चिम भागामध्ये रात्रंदिवस आम्ही कार्यक्रम करत असतो. त्याच्यामुळं ते माझे सर्व अंगरक्षक आहेत आणि अंगरक्षक म्हणण्यापेक्षा माझ्या हाडामासाचे म्हणजे माझ्या जवळचे एक मित्र, का जेणेकरून आपल्याला आमच्या मावळामध्ये खरं तर तसं म्हटलं तर बिबट्याची पण भीती असते. 7, 8, 10 जण असल्यानंतर बिबट्याला पण आम्ही घाबरणार नाही, कुठेही डोंगरात जाऊ, कुठेही जाऊ. म्हणजे या माझ्या संरक्षणापासून एवढे जर आम्ही सगळे गाडीतून खाली उतरलो तर बिबट्या पण आमच्या जवळ येणार नाही. कारण आमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये दांडका असतं, त्याच्यामुळं बिबट्याचं संरक्षण.
ठीक आहे, रानावनात बिबट्याचं ठीक आहे, परंतु शहरामध्ये वावरताना पण तुम्ही यांच्यासोबत असता.
शहरामध्ये कसं होतं, शेवटी कुठं ना कुठं माणसाला शेवटी सुरक्षा असावी आणि म्हणून ते आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये म्हशीच्या बाजारला गेल्यापासून आमची सुरक्षा त्या ठिकाणी अनेक आपल्या लोकांवर अत्याचार व्हायचे. रात्रीचे 12 वाजता बैल सोडून न्यायची, चाकूनी कासरे कापायचे आणि नंतर बैल सोडून न्यायचे आणि काही म्हटलं तर दादागिरी करायचे, आपल्या लोकांना पराणी लावायची. ही जी पहिली जुनी लोक बैलांना पराणी लावायची, ती माणसांना लावायची खाली त्या ठिकाणी म्हशीच्या बाजारामध्ये. आणि ती दादागिरी थांबवण्यासाठी मी एक ट्राय म्हणून आम्ही बॉडीगार्डाचं एक नियोजन केलं आणि त्याला आम्ही यश आले. याही वर्षी माझा त्या ठिकाणी नंबर आला. तेच माझे संरक्षण म्हणजे आपल्या कुठेही बी आपण सावधगिरी बाळगली पाहिजे.
हा ठीक आहे, आता तुम्ही सांगितलं तुमच्या स्वसंरक्षणासाठी तुम्ही बॉडीगार्ड हे करतात. कुठले यांची ओळख करून द्या ना, हे कुठले आहेत? कोण कुठले ते तुम्हाला माहिती आहे का? हां,
ते आमच्या केवडीचे आहेत. हे आमचे देवळे
नाव काय तुमचं? नाव नाही सांगते, बरं ठीक आहे. हां.
नाव काय सांग? हे सगळे नव्या मुंबईचे लांब लांबचे पोरगे आहेत. हे दोघं जण देवळेचे आहेत. काही बॉडीगार्ड मागे. साहेब धन्यवाद. 21 तारखेला केवडला आपण नियोजन करूया.